शंभोज ग्रामस्थांच्या श्रद्धास्थानी असलेल्या मेघराजा मंदिराच्या पायाभरणी सोहळ्याचा मंगल शुभारंभ आज मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला सकाळी विधिवत पूजा होम हवन मंगलाष्टकाच्या गजरात मंदिराच्या पायाभरणी कार्यास प्रारंभ करण्यात आला या सोहळ्यासाठी परिसरातील ग्रामस्थ भाविक आणि मान्यवर उपस्थित होते पंचांग शुद्धी भूमिपूजन वास्तुशांती आदी धार्मिक विधीनंतर पायाभरणीचा विधिविधानपूर्वक कार्यक्रम पार पडला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील जव्हार सहकारी साखर कारखान्याचे वाईस चेअरमन बाबासाहेब चौगले विकास आघाडीचे गटनेते किरण माळी सरपंच जयश्री महापुरे उपसरपंच आपासाहेब पाटील शरदा साखर कारखाना संचालक अप्पासाहेब चौगुले राजाराम साखर कारखाना संचालक सुरेश तांडगे ग्रामपंचायत सदस्य अनिकेत चौगले सदाशिव महापुरे दावित घाटगे अमर बनकर कॉन्ट्रॅक्टर सागर पुजारी सचिन पुजारी दादा गावडे दीपक घोले प्रकाश कोळी कोंडेबा भानुसे संतोष भोकरे अमोल गावडे अशोक अर्गे विनायक पोद्दार सागर सुवासे विजय कोळी बिरदेव तानगे आकाराम तानगे डॉक्टर महावीर पाटील धनाजी तिवडे ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या स्थानिक युवक मंडळ आणि ग्रामस्थांच्या संयुक्त सहभागातून हा कार्यक्रम अत्यंत सुंदर पार पडला गावासाठी हे मंदिर एक धार्मिक व सांस्कृतिक केंद्र ठरेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला येत्या काही महिन्यात मंदिराचं बांधकाम पूर्ण होऊन भाविकांसाठी खुलं करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीच्या वतीने देण्यात आली మరా ఎస్ కంభోజుణ వినోద శింగే